सहर्ष स्वागत आहे. अतिशय महत्त्वाची बातमी आहे. आज बुलंद सेना प्रमुख संतोष कोल्हे पाटील यांनी अतिशय महत्त्वाची बैठक घेतली आहे. आज 24 डिसेंबर 2025 अतिशय महत्त्वाचा निर्णय आज Sena पार्टीचे नेते संतोष कोल्हे पाटील Tv. बुलंद सेना माध्यमातून आम्ही जाहीर करतोय. अतिशय महत्त्वाची बातमी, जालना लोकसभेचे नेते बुलंद सेनेचे राष्ट्रीय पक्षप्रमुख महायुतीला विजय करणारे नेते संतोष कोल्हे पाटील यांनी महत्त्वाकांक्षी निर्णय घेतलेला आहे. ते निर्णय म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासाठी महत्त्वाचा असू शकतो. या निर्णयामागे जालना लोकसभेचे नेते संतोष कोल्हे पाटील यांचं स्वराज्य महत्त्वाचं आहे, कारण या स्वराज्यासाठी ती लढाई करतायत आणि तो निर्णय असा आहे, कदाचित देवेंद्र फडणवीस यांनाही तो झटका बसेल आणि एकनाथ शिंदे सुद्धा त्या निर्णयामुळे परेशान होऊ शकतात. कारण संतोष कोल्हे पाटील यांनी याप्रमाणे घोषणा केली आहे, 280 लोकसभेला ते उमेदवार उभा करणार आणि त्याच्यामुळं ते ठरल्याप्रमाणे ते त्या पद्धतीने तीच राजकीय भूमिका जाहीर करतायत किंवा त्या पद्धतीने ते त्यांचा पक्ष वाटचाल करतोय. कारण त्यांचं एकच लक्ष आहे, महाराष्ट्रातून 50 खासदार, अर्थात भारतातून 50 खासदार बुलंद सेनेचे विजयी झाले पाहिजे. आणि आज बुलंद सेना पार्टीची स्वराज्याकरता अतिशय महत्त्वाची मध्य प्रदेश आणि गुजरात या दोन राज्याची सोबत महाराष्ट्राची खानदेश आणि उत्तर महाराष्ट्राची बैठक झाली, ज्याच्यामध्ये अतिशय महत्त्वाचा निर्णय त्यांनी घेतला आहे. खंडवा लोकसभेला आणि आंबेडकरनगर अर्थात मऊ या दोन्ही लोकसभेला बुलंद सेना पार्टी उमेदवार उभा करणार आहे. त्यासोबतच जळगाव आणि रावेर, महाराष्ट्रातील नाशिक आणि दिंडोरी असे जवळपास 6 उमेदवार लोकसभेचे, सोबत गुजरातमध्ये सुरत आणि गांधीनगर या दोन्ही लोकसभेला उमेदवार उभा करणार. आता गांधीनगर म्हटलं तर नरेंद्र मोदी साहेबांच्या जवळचे असलेले सहकारी अमित शहा यांचा तो मतदारसंघ आहे. पण आता अमित शहा म्हणतील की संतोष जी मैंने क्या किया, आपने तो मेरे खिलाफ ही उमेदवार खडा कर दिया. अर्थात राजकारणात कोणी कोणाचं नसतं. संतोष कोल्हे पाटील आज महायुतीचे नेते आहेत, विजयी झालेले, त्यांना आणि त्यांच्या सहकाऱ्यांना मंत्रिपदापासून नरेंद्र मोदी सरकार अर्थात केंद्रात वंचित ठेवत आहे. याचं उत्तर ना एकनाथ शिंदे देत आहे ना देवेंद्र फडणवीस देत आहे. त्यामुळे महाराष्ट्राची जनता परेशान होत आहे. आणि दुसरीकडं शिवसेनेचे आमदार म्हणतात अर्जुन खोतकर की संतोषजी कोल्हे पाटील जोपर्यंत मंत्रिपद घेणार नाही तोपर्यंत मी सुद्धा मंत्री होणार नाही, पण आमच्यामुळं तुम्ही कशाला येतात धर्मसंकटात, असा प्रश्नच Tv बुलंद सेनेच्या टीमनं या माध्यमातून व्यक्त केला आहे. अर्थात मग उद्या अर्जुन खोतकरजी यांच्या मंत्रिपदासाठी ते मंत्री व्हायला पाहिजेत, ही आमच्या पक्षाची आणि महत्त्वाची भूमिका आहे. पण याच्याकरता आम्ही तुम्हाला निवडूनही दिलेलं आहे, जनतेच्या माध्यमातून तुम्ही कामही करतायत, त्याच्यामुळं हे प्रश्न सुटले पाहिजे आहेत. चंद्रकांतजी खैरे यांना 2019ला बुलंद सेना पक्षप्रमुख संतोष कोल्हे पाटील यांनी पाठिंबा दिला होता. त्यासोबतच आम्ही लिहिलं पण होतं बारामतीचं घडीचं काय होईल. अर्थात आज महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये शरद पवार साहेबांची पार्टी असेल, अजित पवारचा पक्ष असेल, अनेक ठिकाणी त्यांचे आघाड्या झालेल्या आहेत. मग महायुतीमध्ये अजित पवार यांचा पक्ष सत्तेत आहे, मग स्थानिक लेवलला तुम्ही कोणत्याही पक्षासंग कशी आघाडी करणार का, हा महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि त्याच्यामुळे हे राजकारण आम्हाला काही पटत नाही. त्यामुळे याचा कुठेतरी विचार राज्याच्या नेत्यांनी आणि महाराष्ट्राच्या नेत्यांनी केला पाहिजे. अर्थात महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये शरद पवारांसारखं एक नेतृत्व आहे आणि त्यासोबत तेवढंच धुरंधर असलेले नेतृत्व संतोष कोल्हे पाटील आहे, जे 280 लोकसभेला उमेदवार उभा करतायत. यासोबतच राहुल गांधी यांच्याबद्दलही ते निर्णय घेणार आहे, पण राहुल गांधी यांना विरोधी पक्षनेते देण्या पण त्यांच्या पक्षाचा रोल होता आणि त्यांच्यामुळेच राहुल गांधी विरोधी पक्षनेते झाली आहे हे सांगायची गरज नाही. नरहरी झिरवळ आणि त्यासोबतच इतर नेते म्हणतात की संतोष कोल्हे पाटील त्यांच्या पक्षाचे राष्ट्रीय पक्षप्रमुख आहे, त्यामुळे त्यांच्या पक्षात काय निर्णय घ्यायचा किंवा कोणता निर्णय घ्यायचा त्यात आम्ही त्यांना सांगू शकत नाही, कारण ते महाराष्ट्राच्या राजकारणातले एक मोठे नेते आहेत. अशा प्रकारे नुकतंच झिरवळ साहेबांनी मत व्यक्त केलं. त्याच्यावरती झिरवळ साहेब पुढं असे म्हणाले की देवेंद्र फडणवीस यांनी पुढाकार घेऊन केंद्र सरकारमध्ये संतोषजी कोल्हे पाटील यांनी त्यांच्या सर्व सहकाऱ्यांच्या ज्या काही मागण्या आहेत त्या तात्काळ मार्गी लावल्या आणि त्यासाठी एकनाथ शिंदे आणि अजित पवारांनी मध्यस्थी करण्याची गरज आहे, नाही तर वेळ निघून गेली तर मग अडचण निर्माण होईल आणि त्याला कोणीही थांबू शकणार नाही. आता परत उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे दोन बंधू आज एकत्र आलेले आहेत. त्यांनी दोघांनी घोषणा केलेली आहे. अर्थात तुम्हाला माहीत नसेल तर आज आम्ही Tv बुलंद सेनेला सांगतोय, 2012मध्ये सगळ्यात पहिले संतोष कोल्हे पाटील असे नेते होते की जे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र यावे म्हणून त्यांनी पालघर, डहाणू, वाडा, कल्याण, डोंबिवली, रायगड, रत्नागिरी आणि शिवाय महाड या सर्वच ठिकाणी त्यांनी बैठका घेतल्या होत्या आणि मराठी जनतेने मागणी केली होती की राज ठाकरे, उद्धव ठाकरे यांना संतोष कोल्हे पाटील यांनी एकत्र आणा. आज संतोष कोल्हे पाटील यांना उद्धवजी ठाकरे यांच्या सहकाऱ्यांनी, अर्थात त्यात उद्धवजी ठाकरे यांचा कुठलाही दोष नव्हता, पण काही शिवसेना नेत्यांनी त्यांना विरोधी पक्षनेतेपद नाकारलं होतं. त्यामुळे ते महायुतीमध्ये अर्थात मयुआचा पाठिंबा काढून महायुतीला पाठिंबा दिला. महायुतीला समर्थन देऊन वर्ष झालं मुख्यमंत्री दौरे करतायत, उपमुख्यमंत्री फिरतायत, एकनाथ शिंदे फिरतायत. एकनाथ शिंदे जालन्यात 4 वेळेस येऊन गेले, पण एकदाही त्यांनी संतोष कोल्हे पाटलाची भेट घेतली नाही किंवा साधा फोनसुद्धा केला नाही, साधं सौजन्यही दाखवलं नाही. फक्त यांच्या लोकांना जागा पाहिजे, उमेदवार पाहिजे, सत्ता पाहिजे, महानगरपालिका पाहिजे, नगरपालिका पाहिजे, जिल्हा परिषद पाहिजे, पंचायत समिती पाहिजे, आमदारकी पाहिजे, खासदारकी पाहिजे. हीच वस्तुस्थिती अजित पवारांची पण आहे. अजित पवार सुद्धा तेच पाहिजे, सत्ता मलाच पाहिजे, आमदारकी मलाच पाहिजे, खासदारकी मलाच पाहिजे. मग सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी काय करायचंय, कुठे जायचंय? लोकांच्या प्रश्नासाठी आम्हीच बोलायचं का? समाजासाठी आम्हीच लढायचं का?
RDCवर, कलेक्टरवरती, SPवरती, पोलीस प्रशासनावरती, कोणाच्या जिल्ह्यावरती धाक राहिला नाही. जालना संभाजीनगरमध्ये प्रचंड गुन्हेगारी वाढत आहे, त्याच्यावर कोणी काही बोलत नाही. याच्यावरती सातत्याने मराठवाड्याचं आणि विदर्भाकरता जे अधिवेशन असतं ते अधिवेशनसुद्धा 5 ते 6 दिवस घेतलं जातं, त्याच्यावरती पत्रकारसुद्धा बोलत नाही, सरकारसुद्धा मूक गिळून गप्प बसलेली आहे, मंत्री काही बोलत नाही. म्हणजे ही वस्तुस्थिती आहे का? बाळासाहेब ठाकरे साहेब म्हणत होते, सत्ता येत असते जात असते, निवडणूक येत असतात जात असतात, पण निवडणूक येते येईल आणि जाईल, पण महाराष्ट्र महत्त्वाचा आहे, स्वराज्य महत्त्वाचं, देश महत्त्वाचा आहे आणि त्या देशाचं रक्षण करण्यासाठी संतोष कोल्हे पाटील सारखे नेतृत्वाने आता समोर आलेले आहे. त्यामुळे येणाऱ्या राजकारणात पुढं काय होतं ते नक्की पहा. कडेगाव सोसायटी जिंकली होती, त्यानंतर जालना लोकसभा जिंकला होता, विधानसभाही जिंकली आहे, आता दिल्ली जिंकू. स्वराज्यासाठी Tv बुलंद सेना लाईक करा. 24 डिसेंबर 2025 आणि राज ठाकरे, उद्धवजी ठाकरे यांना उज्ज्वल वाटचालीसाठी Tv बुलंद सेना टीमकडून शुभेच्छा आहेत. ह्या फक्त मराठी माणसासाठी शुभेच्छा आहे. आणि साहेबांचं स्वप्न जालना लोकसभेचे नेते, बुलंद सेनेचे पक्षप्रमुख संतोष कोल्हे पाटील यांनी हेच पूर्ण करणार आहे, कारण स्वराज्याकरता ही लढाई आहे. आम्ही स्वराज्यासाठी रोखठोक पत्रकारिता करतो. अर्जुन खोतकर यांनी जी भूमिका घेतली त्याबद्दल Tv बुलंद सेना नंबर 1 आणि महाराष्ट्राच्या वतीने त्यांचे मनपूर्वक धन्यवाद. पण एकनाथ शिंदे यांनी पुढचं राजकारण करायचं असेल तर तातडीनं निर्णय घेण्याची गरज आहे, नसतं वेळ निघून गेली तर मग म्हणू नका कोल्हे साहेब हे तुम्ही काय केलं. आणि गृहमंत्री अमित शाह यांच्या विरोधात आमचा उमेदवार उभा राहतोय तर त्यांचा आमचा काही विरोध नाही, आम्ही त्यांना विरोधही करत नाही, फक्त आम्ही लोकशाहीच्या नियमाने चालतोय. याबद्दल काही निर्णय घ्यायचा असेल, मध्यस्थी करायची असेल तर नरेंद्रजी मोदी यांनी थेट संतोष कोल्हे पाटील यांची संवाद साधावा किंवा रावसाहेब दानवेंनी निरोप देऊन रावसाहेब दानवेंनी कोल्हे पाटील यांच्या निवासस्थानी भेट द्यावी, त्यातून मार्ग निघतील. रावसाहेब दानवे यांची भूमिका काय आहे ते पण आम्हाला कळू द्या, कारण नगरपालिकेचा निकाल लागलाय, नगरपंचायतचा निकाल लागलाय, जालना संभाजीनगरमध्ये बुलंद सेनेने काय केलं असेल हा महत्त्वाचा विषय आहे. ते त्याबद्दल अर्जुन खोतकर आणि संजय शिरसाट हे नक्की सांगतील. स्वराज्याचा बुलंद आवाज Tv बुलंद सेना यूट्यूबवर लाईक करा आणि त्यात नरहरी झिरवळ साहेबांचाही सर्वाधिक पुढाकार आहे, कारण ते आमचे छत्रपती संभाजीनगरचे लाडके संपर्क नेते आहे. जय महाराष्ट्र. यूट्यूबवर Tv बुलंद सेना लाईक करा. धन्यवाद.